ए गाव तुमचा प्रश्न तुमचे सांगा सर्वांना,
गाव तुमचा प्रश्न तुमचे सांगा सर्वांना.
कितीक झाल्या कितीक नाही गाव योजना सुधारणा, कितीक झाल्या कितीक नाही गाव योजना सुधारणा.
संवादातून जाणून घ्याया.
जाणू संवादातून मी महाराष्ट्र घालितो साद, गाव संवाद,
गाव संवाद,
गाव संवाद रे गाव संवाद,
गाव संवाद.
नमस्कार, मी चंद्रशेखर पाटील. मी महाराष्ट्र चॅनलमध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मी महाराष्ट्र चॅनल अंतर्गत आपण गाव संवाद नावाचा कार्यक्रम सुरू केला आहे. अनेक मतदारांची आपण प्रतिक्रिया घेतोय की नक्की खासदारांकडून अपेक्षा काय आहेत आणि नक्की या निवडणुकीमध्ये तुम्ही कोणाला निवडून येणार आहात किंवा या निवडणुकीची परिस्थिती कशी राहील. पत्रकार भवनामध्ये आपण उभे आहोत साक्री रोडला. सर्व पत्रकार हे असे अतिशय जागरूक पत्रकार आहेत. या निवडणुकीमध्ये सर्व पत्रकार सगळ्याच उमेदवारांबरोबर फिरतायत, सगळ्याच पत्रकार परिषद कव्हर करतायत आणि त्यातून जनतेमध्ये देखील हे पत्रकार फिरत असतात, म्हणून सामान्य जनतेचं मत पत्रकारांना माहीत असतं. अशा प्रकारचं जे काय एकंदरीत बोललं जातं ते मत आपल्याला आज कळणार आहे. नमस्कार, आपलं मी महाराष्ट्र चॅनलमध्ये स्वागत आहे. मी महाराष्ट्र चॅनलने या निवडणुकीसाठी गाव संवाद नावाचा एक विशेष कार्यक्रम आपण तयार केला आहे आणि त्या कार्यक्रमाअंतर्गत आपण मतदारांची मतं घेतोय. आपल्याला काय वाटतं की या निवडून येणाऱ्या खासदाराकडनं आपल्या काय अपेक्षा असतील?
निवडून येणाऱ्या जे भविष्यातले खासदार आहेत त्यांच्याकडनं जे प्रकल्पाला सुरुवात झालेली आहे, जे dhule जिल्ह्यामध्ये जे काही प्रकल्प आहेत तर ते पूर्णत्वास नेणारा खासदार आपल्याला पाहिजे. ज्यांनी आता विकास कामांना सुरुवात केलेली आहे तर ते राहिलेले प्रकल्प पूर्ण करणारा खासदार आम्हाला अपेक्षित आहे.
आपल्याला काय वाटतं की जे काही प्रकल्प आता जसं अतुल भाऊंनी आपल्याला सांगितलं की अपूर्ण जे काही प्रकल्प आहे ते अपूर्ण प्रकल्प पूर्ण करणारा खासदार पाहिजे, आणखीन काय बाकी इतर आपल्याला अपेक्षा आहेत?
धुळेकरांचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे dhule मनमाड इंदोर हा मार्ग जर लवकरात लवकर झाला तर बेरोजगार लोकांना, तरुणांना रोजगार मिळेल. तसेच जे प्रकल्प झालेले, पूर्णतः झालेले, त्या पूर्णतः येणाऱ्या खासदारांनी ते पूर्ण करावे, धुळेकरांची व आशा पूर्ण करावी.
नानासाहेब, आपण फिरतोय, आपण पण सोबत आहात, आपण अनेक मतदारांची आपण मतं जाणून घेतलेली आहेत. आपण खासदारांच्या बाबतीत विचारलं आपण सगळ्यांना, पण खासदारांच्या बाबतीत जरी विचारलं असलं तरीसुद्धा अनेकदा आपण बघितलं की साईड ट्रॅक झालेला आहे. काय आपण सांगणार या बाबतीमध्ये?
या देशामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये भाजपची सत्ता आहे आणि dhule loksabha मतदारसंघाचे प्रतिनिधित्व भाजपाचे खासदार करतायत, परंतु गेल्या 10 वर्षाचं वातावरण अतिशय निष्क्रियतेचं दिसून येतं.
अनेक विकास कामांच्या घोषणा झालेल्या आहेत, परंतु प्रत्यक्ष जागेवर त्याची अंमलबजावणी झाल्याचे दिसून येत नाही. रेल्वे रूळ पडला पडला अशा अनेक वेळा पत्रकार परिषदा घेऊन घोषणा झाल्यात, पण आजही मला असं वाटतं की एकही पत्रकाराने रेल्वे रूळ बघितलेला नाही. या खासदारांना केंद्रीय
नाही नाही, आधी भूमी संपादन करावं लागतं आणि मग नंतर रेल्वे रूळ पडतो. तर भूमी संपादनाचे जे काही press आहेत त्या press झालेले आहेत आणि त्याच्यावरती खासदारांनी जी काय टिप्पणी ती सांगितली आहे.
नाही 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 बोर्ड लागलेले आहेत, काम सुरू झाल्याचे बोर्ड लागलेले आहेत, पण आज मला आपण मतदारसंघात जर फिरल्यानंतर एक सुद्धा व्यक्ती आम्हाला असा भेटला नाही की प्रत्यक्ष या ठिकाणी काम सुरू झालेलं आहे. आणि भूमी संपादन झाल्यानंतर एखाद्याला पैसे मिळाले नाही मिळाले त्याच्या बाबतीत सुद्धा काही खुलासा झालेला नाही आहे. वास्तविक खासदारांनी प्रत्यक्ष साईटवर नेऊन पत्रकारांना या गोष्टी दाखवायला पाहिजे होत्या, जर ते काम बरोबर चालू असेल तर. म्हणजे याचा अर्थ त्या ठिकाणी काहीतरी गौडबंगाल आहे. या ठिकाणी या narendra_modi सरकार अतिशय भ्रष्ट, जातीवादी, धर्मांध असं आहे. 86% बेरोजगारी या ठिकाणी आहे. 100 लोकांच्या मागे 86 लोक बेरोजगार आहेत.
congress च्या काळात किती टक्के होती?
congress च्या काळात 30% होती बरं का. या भाजपच्या सरकारमध्ये सगळे अराजकता
100% होती.
किती होती congress च्या किती होते?
congress च्या 100% होती.
congress च्या राज्यात जातीवाद वाढलेला आहे. संविधान बदलण्याची भाषा केली जाते आहे. केंद्रीय नगरसेवक म्हणून इथल्या खासदारांना हिणवलं गेलं. पाणी दर दिवशी दर एक दिवसाआड पाणी देऊ अशा घोषणा झाल्यात, परंतु आता उन्हाळा सुरू आहे, 10 दिवसानंतर पाणी येतं आहे. म्हणजे साधा पाण्याचा प्रश्न जर या ठिकाणी सुटत नसेल तर देशाचे मोठे मोठे प्रश्न आपले खासदार कसे सोडवतील असं जनतेमध्ये फार मोठ्या प्रमाणात चर्चा झालेली आहे. आणि या ठिकाणी या जनतेला बदल हा अपेक्षित आहे. अशा पद्धतीचं वातावरण या dhule शहरामध्ये निर्माण झालेलं आहे.
आपण पाहतोय चर्चा खूप चाललेली आहे, विरोधी वातावरण आहे, लोक काही ठिकाणी अस्वस्थ पण आहेत, काही ठिकाणी लोक आश्वस्त आहेत की काही कामं झालेली आहेत आणि अनेक कामं होण्याच्या मार्गावर आहेत. आपण काय सांगाल?
गेल्या 10 वर्षापासून या ठिकाणी भाजपाचे खासदार आहेत, परंतु भाजपाच्या खासदारांनी जे जे कामं केले त्यांनी समोर आणले नाही. आता 10 वर्षामध्ये त्यांनी विकास काय केला हे लोकांनाच कळले नाही. ज्यावेळेस इथे वेगवेगळ्या नेत्यांच्या सभा होत आहे तेव्हा ते डिक्लेअर करताय की हे सुलवाडे जामफळ प्रकल्प सुभाष भामरेंचं जे, मनमाड इंदोरसाठी श्रेय सुभाष भामरेंचं जे वगैरे वगैरे. आणि ह्यावेळेस पहिले नरेंद्र मोदीच्या याच्याने भामरे निवडून आलेले आहेत. यावेळेस नेमकं वेगवेगळे नेते, मोठमोठे नेत्यांच्या सभा येथे लागत आहेत. तर ही गरज केव्हा पडते? ज्यावेळेस त्यांचा विकास कुठेतरी दिसून येत नाही म्हणून त्या गरज पडत आहे. मूलभूत गरजा ज्या आहे नागरिकांच्या त्या त्यांनी पूर्ण करायला पाहिजे. एकंदरीतच 20 तारखेला सगळ्यांनी मतदान केले तरच ते पुढचं लक्ष देईल की काय त्यांनी विकास केलेला आहे.
सुभाष भामरेवरती टीका केली जाते की सुभाष भामरेंनी कुठल्याही प्रकारचं काम केलं नाही, सुभाष भामरे मतदारसंघामध्ये फिरकले देखील नाहीत. काय आपण सांगाल या बाबतीमध्ये?
काही लोकांना डॉक्टर सुभाष भामरे आणि भाजपाचा काळवे झालेला आहे. मी ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी चौथ्या दिवशी किंवा 4 दिवसानंतर पाणी येतं आणि आमच्या शेजारी सांगतात की 10 दिवसांनी पाणी येतं. या ठिकाणी तुम्हाला विरोधाभास दिसून येतो. सुलाडे बॅरेजचं काम 80% पूर्ण झालेलं आहे. मनमाड इंदूर मंजूर झालेलं आहे. बोरवीर नरडाणाचं काम आता जमीन अधिग्रहण झालेलं आहे. हां, जमीन अधिग्रहण झालं आहे. इलेक्शन नंतर त्या ठिकाणी कामं सुरू होतील. पण या लोकांना नुसता विरोध करायचा म्हणून विरोध करतात, दुसरं काही नाही.
मला आपल्या पत्रकार बांधवांना विनंती करायची आहे की अनेक मतदारसंघामध्ये जो अनुभव आम्हाला आला आहे तो अनुभव इथे येता कामा नये. मुळात आपण काय कुठल्या एका पक्षाचे आपण
बोलले त्यावेळेला मी एक शब्द बोललो नाही, पण काही लोकांना मुद्दाम असं आहे की यांनी कोणाची बाजू मांडायला नाही पाहिजे म्हणून त्या ठिकाणी ते भुकत होते, दुसरं काय.
प्रत्येकाला प्रत्येकाची आपली बाजू, प्रत्येकाला आपली बाजू मांडण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाला आपली बाजू मांडण्याचा अधिकार आहे.
हो, तुम्हाला बोलायला संधी दिली ना आता.
तुम्हाला बोलण्याची पूर्णपणे संधी दिली.
आम्ही बोललो ना मध्ये. हे असं
तुम्ही ज्यावेळेला बोलत होते त्यावेळेला सगळेजण अतिशय निमूटपणे ऐकत होते.
म्हणजे यांना बोलायला संधी द्यायची.
आपण काय सांगाल पाटील साहेब? आपण पाहतोय की अनेक प्रकारच्या चर्चा इलेक्शन सुरू झाले की सुरू होतात, अनेक प्रकारचे आरोप प्रत्यारोप सुरू होतात, केलेल्या कामाची देखील डोळे झाक होते आणि न केलेल्या कामाचंही श्रेय अनेक ठिकाणी घेतलं. तर आपण काय सांगाल या निवडणुकीमध्ये सामोरं जाताना काय अपेक्षा आपल्या असणार आहेत?
पहिले तर मी आपल्याला धन्यवाद देतो की आपण dhule loksabha मतदारसंघामध्ये जो काही गाव संवादाचा आपण जो उपक्रम सुरू केलेला आहे, याच्या माध्यमातून loksabha मतदारसंघातले मतांतरे आपण लोकांपर्यंत पोहोचवता. म्हणजे या खऱ्या अर्थाने लोकशाही बळकट करण्यासाठी आपण जे उपक्रम होता त्याला मी पत्रकार संघाच्या वतीने शुभेच्छा देतो. आणि dhule loksabha मतदारसंघाविषयी आपण सांगत असाल तर या देशातला बघा मी काय सांगतो, एक महत्त्वपूर्ण महत्त्वाकांक्षी प्रकल्प जो 2500 कोटीचा आहे, डॉक्टर भामरे लोकप्रतिनिधी आहेत म्हणून त्यांनी केला हा त्यांनी दावा करणे हे स्वाभाविक आहे. पण लोकांना ज्या गरजा हव्या आहेत, मूलभूत सुविधा, पाणी पाहिजे, जलसिंचनाचे प्रश्न, त्यांना रस्ते पाहिजेत, गटारीचे प्रश्न पाहिजे, याच्या पलीकडे फारसे लोकांच्या समस्या नाही आहेत. मात्र याच्यामध्ये सगळ्यात मोठा ड्रॉबॅक जो आहे हा आहे प्रशासनातला. म्हणजे ज्या कार्यान्वित यंत्रणा आहे त्याच्यामध्ये जे काही भ्रष्ट प्रवृत्ती दडलेल्या आहेत, याच्यातून खऱ्या अर्थाने लोकशाही बळकटी करण्याऐवजी लोकशाहीलाच बदनाम कसं करायचं हे प्रशासनातील झारीचे शुक्राचार्यांकडनं हे होतं. मला सांगा, लोकप्रतिनिधीचं काम काय आहे? पैसा आणणे, ती योजना राबवण्याचं काम हे प्रशासकीय पातळीवर असतं. आता जामफळ सुलवाडे जामफळ जो प्रकल्प आणलेला, हा प्रकल्प देशातला एकमेव असा प्रकल्प आहे की जो खास पंतप्रधानाने कुठलाही एवढा निधी कुठल्या जलसिंचनाला दिलेला नाही, तो एवढा dhule जिल्ह्याला दिलेला, पर्यायाने dhule loksabha मतदारसंघामध्ये दिलेला आहे. याच्यात भामरेचं व्यक्तिगत काय आम्हाला त्यात घेणं देणं नाही आहे, पण या loksabha मतदारसंघातल्या लाखो लोकांना, काही शेतकऱ्यांना, तरुणांना एक मोठी उपलब्धी आहे ही. तो प्रकल्प पूर्ण करण्याचं काम भामरेंचं नाही आहे, हे पूर्ण करण्याचं काम त्यासाठी स्वतंत्र यंत्रणा आहे. त्या यंत्रणेने जर हलगर्जीपणा केला तर याच्यामध्ये लोकप्रतिनिधी बदनाम होत असतो. लोकप्रतिनिधी कधी भ्रष्ट नसतो, यंत्रणा भ्रष्ट असते. त्यामुळे या loksabha मतदारसंघामध्ये जी काही कामं झालेली आहेत ही कामं कुठल्या द्वेषातनं झालेली नाही आहेत, कुठल्या पक्षाच्या विरोधात झालेली नाही आहेत. या जिल्ह्यामधला जो मतदार आहे त्या मतदाराला ज्या सोयीसुविधा देण्याचं कर्तव्य लोकप्रतिनिधी असतं ते त्यांनी केलेलं आहे. आणि पक्षीय पातळीवर हे आरोप प्रत्यारोप होत राहतील, पण पत्रकार हा तटस्थ असतो. पत्रकाराची भूमिका तटस्थतेची असली पाहिजे, कुठल्याही एकांगी जायला नको. डॉक्टर भामरेबद्दल कोणाच्या पत्रकाराबद्दल कोणाचं वैर असेल हा भाग वेगळा असतो पाटील साहेब, पण प्रश्न असा आहे की या loksabha मतदारसंघामध्ये जे कामं झाले ही काही कामं अशी काही टाळून देण्यासारखे नाही आहेत. राबवणारी यंत्रणा कशी सक्षमपणे काम करतात, भ्रष्ट यंत्रणाचे जे काही लोक घुसलेले असतात त्याच्यामुळे अशा योजना ह्या बदनामी होतात आणि पर्यायाने लोकशाहीला ह्या घातक ठरतात. याच्यावर कुठेतरी बंधन आलं पाहिजे असं मला वाटतं.
आपण चर्चा करतोय विकास कामांची, आपण चर्चा करतोय की या निवडणुकीमध्ये नक्की लोकांची अपेक्षा काय आहेत, येणाऱ्या निवडणुका येणाऱ्या खासदारांकडून अपेक्षा काय आहेत, आपण काय सांगाल रवीजी? आपण पण फिरता आणि आपण अनेक पत्रकार परिषदांना असतात, अनेक पत्रकार परिषद आपण अटेंड केल्या आहेत, काय प्रवाह आहे, काय अपेक्षा आहेत
जनतेला जास्त काही अपेक्षा राहत नाही. जनतेच्या अपेक्षा अशा असतात की जनतेला पाणी मिळावं, लाईट वीज माफक मिळावी, त्याच्यानंतर रस्ते, गटारी वगैरे या ज्या मूलभूत सुविधा आहेत या मिळाव्या. मात्र सुभाष भामरे हे या गोष्टींमध्ये फेल ठरलेले आहेत आणि सुभाष भामरेंनी जनतेपर्यंत जाऊन संपर्कही साधला नसल्यामुळं यावेळेस जनतेचा जास्त मोठ्या प्रमाणावर सुभाष भामरेवर रोष आहे.
सुभाष भामरेवरती? सुभाष भामरे,
तसेच आमचे मित्र राजेंद्र सोनार यांना एक आश्वासन दिलेलं होतं की नगरसेवकमध्ये आम्ही त्यांना कोऑपमध्ये घेऊ, तो कोऑपमध्ये घेऊ आणि त्या bjpने या संदर्भात त्यांच्यावर गंभीर हे केलेलं आहे, अन्याय केलेला आहे. आणि त्यानंतर राजेंद्र सोनार यांनी dhule शहराला खड्डेपूर नाव दिलेलं होतं, परंतु राजेंद्र सोनार यांना आता bjpने काय दिलेलं आहे हे आम्हाला काही माहीत नाही.
राजेंद्र सोनार यांनी या राजेंद्र सोनार पत्रकार आहेत, राजेंद्र सोनार पत्रकार आहेत, राजेंद्र सोनार अतिशय उत्कृष्ट व्यंगचित्रकार आहेत आणि त्यांचं व्यंगचित्र अतिशय मार्मिक असतं. त्यांनी या dhule शहराला खड्डेपूर असं नाव दिलं होतं. मुळातच कुठले रस्ते कोणाच्या विभागामध्ये येतात आणि म्हणले कुठले रस्ते आमदारांनी करायचे असतात, कुठले रस्ते महानगरपालिकेने करायचे असतात आणि कुठले रस्ते खासदारांनी करायचे असतात, आपण काय सांगाल या बाबतीमध्ये?
आता तो रस्ते कोणते कोणी करायचे हा तो ॲडमिनिस्ट्रेशनचा प्रश्न आहे, त्यामध्ये आपण घुसणार नाही. पण यांनी मॅन्युफेस्टोमध्ये जे दिलं होतं मागच्या पंचवार्षिकला किंवा त्याच्या मागच्या पंचवार्षिकला, त्याची पूर्तता झालेली नाही आहे. आणि म्हणून ही जी आजची आजची जी loksabha निवडणूक आहे ही कुठल्या राजकीय पक्षाची राहिलेली नाही. ही आजची निवडणूक आहे ही जनतेने हातात घेतलेली आहे, सर्वसामान्य नागरिकांनी हातात घेतलेली आहे आणि त्यांनी मनाने ठाम निश्चय केला आहे की यावेळेस भाजपाचा 400 पार, यावेळेस भाजपाला 400 तडीपार करायचा विचार त्यांनी केलेला आहे. विशेष म्हणजे दर्याखोऱ्यात राहणारे जे काही आदिवासी बांधव आहेत त्यांनी देखील यावेळेस भाजपाच्या विरुद्ध नारा लावलेला आहे आणि कदाचित तो मतात परिवर्तन होईल आणि मतात परिवर्तन झाला तर एक वेगळं काहीतरी चित्र आपल्याला बघायला या ठिकाणी मिळणार आहे.
आपण पाहतोय की भाजपने 400 पारचा नारा लावलेला आहे आणि या 400 पारच्या नाऱ्यावरती प्रचंड टीका पण होती आहे आणि भाजपमध्ये जे BJPचे कार्यकर्ते असतील किंवा जे bjp minded आहेत त्यांना असं वाटतं की 400 पार हा नारा जो आहे तो आपण खरा ठरवणार आहे. याच्या गोष्टी ज्या गोष्टी चालूच असतात. मुळात असं आहे की भाजपचा 400 पार नारा आणि एकीकडे म्हणतात की भाजपचे 150 पण सीट येणार नाहीत. आपण या बाबतीत काय सांगाल, एवढा फरक पडू शकणार आहे?
हे बघा, घटनेच्या कलम 19च्या आधारे बोलण्याचा, वाचा संचार हे सगळे ज्याला त्याला अधिकार दिलेले आहेत. हे मूलभूत हक्क आहेत त्याचे. कोणी काय बोलावं कोणी काय न बोलू, त्याच्यातनं त्याचे काय पडसाद उमटतात आणि समाज दूषित होणार नाही याची काळजी ही अशा नेत्यांनी घ्यायला पाहिजे. आता प्रश्न आहे 400 पार का 400 हद्दपार हा भाग आहे, त्याच्यासाठी आपल्याला 4 जूनची वाट बघावं लागेल. 4 जूनला हे चित्र स्पष्ट होणार आहे आणि कुठलाही पक्ष त्याने 400 असो तो त्याला वाटतं ना मला 400 पार होऊ शकतो मी, congress 500च्या पुढे जाऊ शकतं. पण प्रश्न असा आहे का त्याने हे का बोलू नये की आम्ही 400 पार करू शकत नाही, त्यांच्यात थोडा आत्मविश्वास असू शकतो, त्याच्यामुळे हा त्यांचा मुद्दा आहे. प्रश्न आहे या देशाच्या एकूण आपल्याला जे काही धोरणात्मक जे निर्णय हवे असतात, आजपर्यंत आपण या देशाच्या गेल्या 70 वर्षापासून आपण सरकार बघितलेले आहेत. आपण अटलजींचं सरकार बघितलेलं आहे, आपण इंदिरा गांधीजीचं बघितलेलं आहे, PV नरसिंहरावांचं बघितलेलं आहे, आपण देवेगौडांचं बघितलेलं आहे, की असे अनेक याचे बघितलेले आपण. याच्यामध्ये अनेक वेळेस घटक पक्ष 24-24 पक्षांचे सरकार आपण बघितलेले आहेत आणि एका पक्षाचं पण बघितलेलं आहे. निर्णय घेताना अनेक पक्ष असले तर धोरणात्मक निर्णय घेताना अनेक गोष्टींना त्याच्यामध्ये वादप्रवाद होतात आणि एवढंही अघोरी मेजॉरिटी नको, बहुमत नको, त्याच्याने सुद्धा विघातक निर्णयसुद्धा घेण्याची मोठी शक्यता असते. म्हणून या देशामध्ये सांघिकपणे सरकार येणे भर गरजेचं असतं. याच्यातनं एकाधिकारशाही आली तर तो माणसामध्ये एक वेगळा अहंभाव निर्माण होतो आहे, तो होता कामा नये आणि या देशाची वाताहत होणार नाही हे या देशातल्या प्रत्येक नागरिकाला वाटतं.
आपण सुरुवातीला प्रखरपणे अतिशय विरोधी भूमिका आपण मांडली. मला एका वाक्यात उत्तर फक्त अशी पाहिजेत मला की एखादा बिझनेस चालू करत असेल त्याच्यामध्ये जर 2 पार्टनर असतील तर तो बिझनेस किती दिवस चालतो? एखादा बिझनेस चालू करत असेल तर त्याच्यामध्ये जर 10 पार्टनर असतील तर तो बिझनेस किती दिवस चालतो?
एकमेकाची जर विश्वासार्हता असेल तर तो बिझनेस कायम स्वरूपी देखील चालू शकतो आणि अविश्वास असेल तर तो 2 दिवसातसुद्धा तो बिझनेस संपू शकतो.
आज congress सोबत किती पक्ष आहेत?
भाजपने काँग्रेससोबत जरी संपूर्ण पक्ष असेल ना सर, ही सगळी निवडणूक ही जनतेने हातात घेतलेली आहे आणि ते एका विचाराने भाजप हटाव आणि देश बचाव हा नारा देऊन हे जनतेच्या पुढे गेलेले आहेत आणि जनतेने यासाठी त्यांना मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देखील दिलेला आहे. गेल्या 10 वर्षामध्ये पेट्रोल, डिझेल, गॅस सिलेंडर याची प्रचंड महागाई झालेली आहे. ज्या बेरोजगारांसाठी 2 कोटी रोजगार निर्माण करू, प्रत्येकाच्या खिशात 15 लाख रुपये देऊ, अशा पद्धतीचे पंतप्रधानांनी अशी खोटे आश्वासनं दिलेली आहेत. म्हणून सगळ्या आता जनतेने बदल हवा आहे. जुनं आणि जुनं तेच सोनं अशा पद्धतीची मानसिकता या ठिकाणी निघालेली आहे. 400 पार तर काय जनतेने तडीपार करण्याचा त्यांनी असा मनसुबा हा बांधलेला आहे. आणि आमचे मित्र यांनी आत्ता जे सांगितलं की बुवा ते राजकीय पुढाऱ्यांचं किंवा राजकीय पदाधिकाऱ्यांचं काम नाही, प्रशासनावर जर ते राजकीय प्रशासनावर जर त्या राजकीय लोकप्रतिनिधींचा जर वचक नसेल, त्यांच्यावर त्यांचं काम करून घेण्याची जर पात्रता नसेल तर लोकांनी त्यांना आपला प्रतिनिधी म्हणून का तिकडे निवडून द्यावं? कारण ते लोकप्रतिनिधित्व करण्यासाठी लायकच ठरत नाहीत आणि अशा लायक नसलेल्या लोकांना हातात सत्ता देऊन आपली फसवणूक करून घेऊ नये, अशा पद्धतीची सुद्धा लोकांमध्ये चर्चा निर्माण झालेली आहे.
जो प्रश्न मी आता यांना विचारला की 10 जर भागीदार असतील एखाद्या बिझनेसमध्ये तर तो व्यवसाय किती दिवस चालतो, 2 असतील तर किती दिवस चालतो? तसंच 62च्या वर जवळपास 60च्या वर जे काही पक्ष आहेत ते आता NDA सोबत आहेत. काय सांगाल आपण या बाबतीमध्ये?
बघा, तुम्ही जे मैत्रीच्या संदर्भात बोलले आहेत त्याच्यामध्ये ट्रस्ट महत्त्वाचा असतो. तुमच्यात विश्वास किती आणि तो किती दृढ आहे याच्यावर ते मैत्रीचे आणि व्यवसायाचे सगळे थोकताळे गणित हे अवलंबून असतात. राहिला प्रश्न प्रशासनावर लोकप्रतिनिधींचा वचक पाहिजे, हे पाहिजे, हे त्यांच्यामध्ये हे अर्धसत्य आहे. लोकसभेचा कुठलाही उमेदवार, मग ते शोभा बच्चाव निवडून येत का डॉक्टर म्हांबरे निवडून, हा सर्वच तिथं ठिकाणी पोचू शकत नसतो. प्रशासनामध्ये काम करून घेण्याची जो हातखंडा असतो तो हातखंडा त्यांनी किती अवलंबला तर खालची यंत्रणा जर तुमची वाळवी लागली असेल तर एकटा माणूस काही करत नसतो त्यासाठी. या बाबतीमध्ये तुम्हाला पहिले इथलं तर खरं प्रशासनामधलेच भ्रष्ट धेंड बाहेर काढणं गरजेचं आहे. लोकप्रतिनिधीला 5 वर्षानंतर बदलता येतो, पण प्रशासनातला माणूस एकदा बसला का त्याची जी काही पिल्लावळ वाळवी जी लागती ती फार घातक असते. ती सहजासहजी निघत नाही. 30-30 40-40 वर्ष तो काढू शकत नाही. आपण 5 वर्षात आपण उमेदवार बदलू शकतो, लोकप्रतिनिधी बदलू शकतो, हा भाग वेगळा आहे. पण अशा गोष्टीकडे गांभीर्याने बघण्याची गरज असते.
आपण पाहतोय गाव संवाद अंतर्गत आपण जी काही चर्चा करतोय त्या चर्चेमध्ये अनेक मुद्दे आपल्याला समोर आहेत. आपण काय सांगणार, काय वाटतं आपल्याला?
येणाऱ्या निवडणुकीमध्ये डॉक्टर सुभाष भामरे त्यांनी बरेच का अक्कलपाड्याचा प्रश्न सोडवला आहे आणि भुयारी गटरी थोड्याफार देवपूर विभाग झालेला आहे, पण काही शहर भाग राहिलेला आहे, पण थोड्या दिवसात तो बी पूर्ण करतील आणि विश्वास आहे लोकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवावे हीच जनतेला सांगणं आहे.
डॉक्टर भामरेवरती लोकांनी विश्वास ठेवा. भामरेने अनेक कामं केले आहेत, अनेक कामं पूर्णत्वास आहेत, अनेक कामं जे काही ते अपूर्ण आहेत. अशा प्रकारची एक प्रतिक्रिया, प्रातिनिधिक प्रतिक्रिया सगळी आपल्याला बघायला मिळते. मुळातच एक प्रातिनिधिक प्रतिक्रिया अशी आहे की bjp सरकारने ज्या मूलभूत गरजा आहेत लोकांच्या, जसं पेट्रोल असेल, गॅस सिलेंडर असेल किंवा आणखीन ज्या काही मूलभूत गरजा आहेत त्या मूलभूत गरजांकडे सातत्याने सबसेल दुर्लक्ष केलं आहे, त्याच्यामुळे सामान्य माणूस नाराज आहे. आता राहिलं BJPने काय कामं केले, देशपातळीवरती BJPने रेल्वे मार्ग असतील, मोठमोठाले महामार्ग असतील, विमानतळ असतील, या विमानतळांची संख्या असेल किंवा हे जे काही काम आहे, हे काम गेल्या 10 वर्षामध्ये झालं, गेल्या 60 वर्षामध्ये झालं नाही, अशा प्रकारचं काम BJPने करून दाखवलं आहे. अशा देखील प्रतिक्रिया अनेक ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळतात. आपण काय सांगाल, या सगळ्या चर्चा चालू आहेत, आपल्याला काय वाटतं यावेळी आपल्याला काय वाटतं?
जनता जो लोकप्रतिनिधी निवडून देतो तर ते लोकप्रतिनिधीचं कर्तव्य आहे विकास कामं करणं. त्यांनी केलेली विकास कामे म्हणजे जनतेवर केलेले उपकार नाही आहेत, परंतु केवळ विकास कामे करून भागत नसतं. सामान्य जनतेचे काही जीवन मरणाशी संबंधित काही महत्त्वाचे प्रश्न असतात, तेही सोडवणं राज्यकर्त्यांचं काम आहे आणि हे सरकार ते करण्यात अपयशी ठरलेलं आहे असं मला वाटतं. कारण मी जरी पत्रकार असलो तरी मी सामान्य नागरिक आहे, मलाही कुटुंब चालवावं लागतं.
आधी नागरिक आहे,
त्यामुळे येत्या 20 तारखेला जे मतदान होणार आहे, मतदानाला जाताना प्रत्येक मतदाराने गॅस सिलेंडर, पेट्रोलचे दर आणि आपल्याला मिळणाऱ्या मूलभूत सुविधा, विशेष करून पिण्याचं पाणी याचा विचार करून मतदानाला जावं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, या सरकारने सत्तेवर आल्यापासून खाजगीकरणाचा प्रचंड मोठा घाट घातलेला आहे. प्रशासनामध्ये बाह्य यंत्रणेद्वारे जागा भरल्या जात आहेत आणि या जागा भरताना कोणत्याही प्रकारचं आरक्षण तिथं लावलं जात नाही. आरक्षण संपवण्याचा घाट या शासनाने घातलेला आहे, त्याच्यामुळे बेरोजगारी प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे.
बेरोजगारी प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे. अशा अनेक संमिश्र प्रतिक्रिया ज्या काय त्या आहेत आणि एकंदरीतच bjp सरकारवरती देखील आमचा प्रचंड रोष आहे. मूलभूत गरजांकडे दुर्लक्ष आहे आणि या गरजांकडे जर लक्ष दिलं असतं तर आमचा bjp सरकारवरती विश्वास अजूनही टिकला असता. आपण काय सांगाल या बाबतीमध्ये? गाव संवाद अंतर्गत आपण या सगळ्या प्रतिक्रिया घेतोय. आम्ही असं ठरवलं की पत्रकारांच्या देखील प्रतिक्रिया घेतल्या पाहिजेत. पत्रकार आधी माणूस असतो आणि मग नंतर पत्रकार होतो, पण या माणसाला देखील काहीतरी स्वतःच्या गरजा असतात, स्वतःची मतं असतात. काय सांगाल आपण?
नक्कीच या ठिकाणी जर आपण बघितलं तर भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीने प्रचार करते की देशात हे केलं ते केलं, त्यांचे फक्त परराष्ट्र धोरण जे आहे, परराष्ट्र धोरण जे एक चांगलं आहे, देशाच्या ज्या सीमा आहेत त्या सुरक्षित करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. सशस्त्र दल असतील किंवा इतर जे काही दल आहेत त्या ठिकाणी ते काम करण्याचं काम केलेलं आहे. त्याच्यानंतर आर्थिक गुंतवणूक असेल, हे काम त्यांचं चांगलं आहे. मात्र जर सर्वसामान्यांचा विचार केला तर वाढलेले सिलेंडरचे दर असतील, पाण्याचे प्रश्न असतील किंवा मूलभूत सोयी ज्या असतील या सोडवण्यासाठी हे सरकार अपयशी ठरलेले आहे. मुळात कांद्याचे जर प्रश्न असतील किंवा शेतकरी, मजूर आणि सर्वसामान्य यांच्या प्रश्नाकडे हेतुता दुर्लक्ष झालं की काय असं म्हणता येईल, कारण महागाई खूप वाढलेली आहे, याकडे ते दुर्लक्ष करतायत. आणि इतर जर कधी आपण बघितलं तर रस्त्यांचे जाळे झालेले आहेत, मोठे मोठे पूल झालेले आहेत, उद्योगांमध्ये रोजगार मात्र नाहीत. विमानतळ, रेल्वे स्टेशन आणि विविध मोठे जे प्रोजेक्ट आहे हे असले तरी ते सर्वसामान्यांचे इतके फायद्याचे नाहीत जर कधी बघितलं. त्यामुळे एकीकडे परराष्ट्र धोरण आणि इतर इंटरनॅशनल लेवलचे जे चांगले निर्णय ते भाजपच्या काळात झाले, मात्र सर्वसामान्य जे जनता आहे यांच्यासाठीचे निर्णय त्यांना घेणं गरजेचं आहे, तरच खऱ्या अर्थाने ही लोकशाही जिवंत ठेवले जाईल. संविधानाचा मोठा प्रश्न आहे, त्यांनी संविधानाच्या संदर्भात क्लेरिफिकेशन केलं पाहिजे. नक्की संविधानात तुम्ही बदल काय करणार, घटनेच्या संदर्भात घटना बदलणार. त्यानंतर एक मुद्दा आलेला आहे की समान नागरिक कायदा, समान नागरिक कायद्याचं पण त्यांनी स्पष्टीकरण लोकांना द्यायला हवं होतं. पाचव्या टप्प्यातलं मतदान होतं आहे, ते जर त्यांनी दिलं असतं तर जे काही सर्वसामान्य किंवा इतर ST NT आणि इतर ज्या कास्ट आहे यांच्यातला जो गैरसमज आहे तो दूर झाला असता. मात्र ते तसे पुढे येत नाही, याचा अर्थ ते संविधान बदलती काय, कारण हे संविधानाच्या संदर्भात जे काही वकील असतील किंवा त्या क्षेत्रातले नामवंत आहेत.
नाही, या संदर्भात काल शिवाजी पार्कवरती सभा झाली आणि आपल्या महाराष्ट्राचे अतिशय मोठे नेते आहेत की ज्यांची सभा जाहीर झाली तर अगदी लहान आपलं dhule शहर असेल तिथे 1 लाख लोक जमतात, अशा प्रकारचे नेते त्यांच्यासोबत होते. राज ठाकरेंनी सभा सुरू होण्याच्या आधीच मोदींना पाच प्रश्न केले आणि त्याच्यामध्ये संविधानाचा देखील विषय होता. त्यांनी असं सांगितलं की आज modi साहेब या संविधानाचा काय तो सोक्षमोक्ष लावून टाका, म्हणजे परत परत संविधानाचा विषय निघणार नाही आणि संविधान कोणाचा बाप बदलू शकत नाही असं रामदास आठवलेंनी देखील ठणकावून सांगितलं. काय सांगाल बाबा आपण याबाबतीत?
त्याचबद्दल काल नितीन गडकरी यांनी देखील शिंदखेड्यात हेच सांगितलं की घटनेमध्येच तरतूद अशी आहे की तुम्ही कलम बदलू शकता, कलम वाढीव करू शकतात. इंदिरा गांधींनी 70 वेळास कलम बदलवले, घटनेची दुरुस्ती केली, मात्र घटना ही बदलू शकत नाही आणि आम्ही बदलवणारही नाही असं देखील त्यांनी विधान केलेलं आहे. पण हे सातत्याने भाजपाकडून झालं असतं तर हे जे वातावरण आहे हे वातावरण संविधान बदलण्याचं झालंच नसतं. मात्र या ठिकाणी महागाईचे प्रश्न, सर्वसामान्यांचे प्रश्न, हे प्रश्न जसेच्या तसे आहेत, ते सुटले पाहिजे हीच अपेक्षा.
मुळातच महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र जो काही एक नाराज आहे किंवा महाराष्ट्रामध्ये जे काही एक वातावरण आहे ते तोडाफोडीचं प्रचंड मोठं राजकारण झालं. ही तोडाफोड जी काही महाराष्ट्राला सामान्य मतदाराला अजिबात सहन झाली नाही. मूलभूत प्रश्नांकडे सातत्याने दुर्लक्ष झालं. मोठमोठाले हायवेचं जे काही जाळं असेल, रेल्वे मार्गाचे जाळे असतील किंवा विमानतळ असतील किंवा आणखीन घरकुल योजना असतील, या घरकुल योजनांअंतर्गत अनेक करोडो लोकांना फायदा झाला असला तरी देखील मूलभूत जो काही प्रश्न आहे तो प्रश्न हा अतिशय वादातीतच राहतो. प्रश्न असा आहे की तुम्ही जरी रस्ते केले असले तर या रस्त्यांच्या अंतर्गत आम्ही जरी या रस्त्यांवरती फिरत असलो तरी देखील आमच्या या रस्त्यांच्या अंतर्गत आमच्या म्हणजे खिशाला होल पडेल अशा प्रकारचा टोल आमच्याकडून तुम्ही वसूल करताय. जो टोल तुम्ही जो टोल किंवा जे वाहन जो काही कर असतो तो वाहन घेताना देखील आमच्याकडनं घेतला जातो आणि तो जो काही टोल असेल टोल देखील भरमसाठ घेतला जातो. अशा प्रकारची प्रतिक्रिया सातत्याने समोर येते. जसं आता आपण सांगितलं की मासुळे बोलताना म्हणले की आता हा पाचवा टप्पा जो आहे, शेवटचा टप्पा आहे महाराष्ट्रातला, या शेवटच्या टप्प्यापर्यंत त्यांनी या मूलभूत प्रश्नावरती काही ना काहीतरी भाष्य करायला पाहिजे होतं. मुळातच मग BJPची जी काही एकंदरीतच जी काही माहिती घेणारी जी काही यंत्रणा आहे ती एकतर्फी झाली आहे का, अशा प्रकारचा देखील प्रश्न निर्माण होतो. कारण की BJPचे कार्यकर्ते सातत्याने सामान्य माणसामध्ये जात असतात. आपण देखील पत्रकार म्हणून सामान्य माणसामध्ये जात असतो आणि या सामान्य माणसामध्ये गेल्यानंतर सामान्य माणसाचे मूलभूत प्रश्न काय आहेत या गोष्टी कळतात आणि या गोष्टी सातत्याने प्रसारमाध्यमं असतील, वृत्तपत्र असतील, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल याच्यावरती सातत्याने त्यांनी मांडल्या जातात आणि याच्याकडे सोयीस्करपणे BJPकडून दुर्लक्ष झालेलं आहे आणि या दुर्लक्ष झाल्याची किंमत BJPला मोजावी लागणार आहे. अशा प्रकारची प्रातिनिधिक जी काही प्रतिक्रिया आहे ती आपल्याला अनेक ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळाली आहे. मी महाराष्ट्र चॅनलच्या माध्यमातून आपण गाव संवाद नावाचा कार्यक्रम केला होता आणि या कार्यक्रमाच्या अंतर्गत आपण अनेक मतदारांची मतं जाणून घेतली होती आणि मतदार आणखीन सजग व्हावा, त्याला बोलता यावं, त्याचे प्रश्न खासदारांपर्यंत पोहोचले पाहिजेत, त्याचे प्रश्न पंतप्रधानांपर्यंत पोहोचले पाहिजेत, अशा प्रकारची आपली भूमिका राहिलेली आहे. आणि सातत्याने आपण प्रत्येक इलेक्शनमध्ये आपण मतदारांना बोलतं करतो आणि त्यांची अपेक्षा काय आहेत, या अपेक्षांचं जे काही ओझं असेल या अपेक्षांचं ओझं उमेदवारांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि उमेदवारांनी त्याच्यातला काही ना काहीतरी रिलीफ सामान्य मतदाराला दिला पाहिजे, अशा प्रकारची आपली अपेक्षा असते. आपण सगळेजण गाव संवाद नावाचा जो काही कार्यक्रम आपण अतिशय आवडीने बघतायत, अशाच प्रकारचा पुन्हा कार्यक्रम आपण आपल्यासमोर घेऊन येणार आहोत आणि आम्ही आपल्याला बोलतं करणार आहोत. आणि गाव संवाद हा कार्यक्रम आपण सगळ्यांनी बघितलात आणि आपण सगळ्यांनी अतिशय निर्भीडपणे आपली मतं व्यक्त केली, त्याबद्दल मी आपल्या संपूर्ण जे काही प्रेक्षक असतील प्रेक्षकांचं आणि मतदारांचं मी खरोखर मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. अशाच प्रकारचं जर आपण धाडस ठेवलं तर सरकारला आपल्याला जे पाहिजे ते आपण गोष्टी सरकारकडनं करून घेणार आहोत. अशा प्रकारची एकंदरीत एक उमेद कुठेतरी सूर्यकिरण असं निर्माण झाल्यासारखं वाटतो. म्हणून पुन्हा एकदा आपण भेटणार आहोत नवीन निवडणुकीमध्ये नवीन विषय घेऊन. तोपर्यंत पाहत राहा गाव संवाद आणि फक्त आणि फक्त मी महाराष्ट्र चॅनल.
ए गाव तुमचा प्रश्न तुमचे सांगा सर्वांना.
गाव तुमचा प्रश्न तुमचे सांगा सर्वांना.
कितीक झाल्या कितीक नाही गाव योजना सुधारणा. कितीक झाल्या कितीक नाही गाव योजना सुधारणा.
संवादातून जाणून घ्याया.
जाणू संवादातून मी महाराष्ट्र घालितो साद. गाव संवाद,
गाव संवाद,
गाव संवाद रे गाव संवाद,
गाव संवाद.